मेंदूत शिर नाही. कुणावर तर घालून पाडून बोलतो, घालून पाडून बोलतो, दुसरं कळत नाही वेळ, दुसरी काय मीठ खात नाही ती काय? आ तूच लय जगात हुशार माणूस आहे काय? बास्कर घ्या आता, लय झालं.
मला जर परत भांडणा जर तुझा राडा जर इथं आल्या आल्या कळला की अशी तुमची बायको बोलली पिल्ली, कोण मला जर म्हणलं पिनलं तर तुला सुट्टी देणार नाही, घरात देखील ठेवणार नाही, घरातनं बाहेर काढीन तुला, लाच सांगून चाललोय.
बर. मला घरातनं बाहेर काढा.
परत बोलू देणार नाही.
मी माझ्या वाटत जाईल त्याला मी ढिलं सोडणार नाही, कळलं काय? ऐकून घ्या अजून एक वेळ. जी मला वाकड चालत ना त्याच्या 20 पटीनं वाकडं चालणार, एवढं लक्षात ठेवायचं.
तुला सांगितलंय, डबल सांगायला जाऊ नको. मध्ये तुझ्या ह्याच कारणामुळे तुला घरातनं बाहेर काढली होती, पण आता जर बाहेर काढली तर घरात घेणार नाही.
हा, आता पण तीच करणार आहे तुम्ही.
बोललो की मॅडम कशा फुगून एकदम टम झाले त्या, बोलायचं देखील नाव घे नाही, नुसतं गुंगार हा नाही चालू आहे इथं.
गुंगार कशाला हाणते हो?
का खरं बोललं की किराळ लागतं काय?
<clears throat> गुंगार कशाला? तुम्हाला तुमच्या माणसासनी बोललं ना तुम्हाला किराळ लागते, मला नाही लागत, तुम्हाला लागते.
मला किराळ लागायची काय गरज आहे?
कोण कसं बोलतं, कोण कसं राहतं दिसत नाही का तुम्हाला? कोण कशी टार्गेट करते ती दिसत नाही डोळ्याला तुमच्या? हा,
आणि का त्यांचे टार्गेट करणार, तुला काय घेणं देणं आहे?
घेणं देणं कसं?
तुला शांत राहायला सांगितलं म्हणजे तो शांतच बसायचं ना.
अहो शांत राहून तर असा गाळ पाजलाय, शांत राहून का नाही गाळ पाजला तरी सुद्धा तुम्ही सुधरना. आता तरी सुधरा, वळखाय शिका, वळखा जरा.
कुणाला नेमकं ओळखायचं आहे सांग. मला वाटायला लागली मीच तुला ओळखाय चुकलोय.
बर, मला चुकलाय ना, मग जी तुम्हाला चांगली ती त्यांच्या संग निवांत राहा, माझ्या संग काय बोलू नका.
हा,
जी तुम्हाला चांगली आहे ती, अहो ती तुम्हाला सुद्धा चांगली नाही ती, तरी सुद्धा तुम्ही त्यांचीच कडवडताय आणि त्यांच्यासारखंच बोलताय. काय ती ना तुम्हाला चांगली आहे, ती ना मला चांगली आहे, ती ना कुणाला चांगली नाही ती, तरी सुद्धा डोळं उघडं ना, तर प्रकाश पडेना, पाक संपलं संपलं तरी कळना. काय बोलून उपयोग आहे का? उद्या कसं व्हायचं तर? तुम्ही तुमच्या कामात व्यस्त राहा, मी माझ्या कामात व्यस्त राहते. जे मला पटेल ते मी करते, जे तुम्हाला पटेल ते तुम्ही करा, बस.
मग एका घरात राहून असं करायचं काय?
सांगून ज्या माणसाला कळत नाही ना त्याला सांगायचं नाही.
हा,
गुढीत जरी सांगितलं कळत नाही ना, मग काय सांगून उपयोग आहे? टपूर जर तुमच्या पुढे बुडवून घेतलं तरी तुम्हाला कळणार. एकतर मी घरात काय काम करत नाही, मला बोलू नका तुम्ही, तुमचं तुम्ही बघा.
तू घरात काय काम करत नाही मग बोलायचं कोणाला? काम कोण करायचं घरातलं? तू घरात राहते का नाही? तुला फक्त काय सांगितलंय, कोण कोणाला काय का बोला ना, तू ध्यान देऊ नको, तुझं काम फक्त चालू ठेव.
अहो कशी बोलते ती, डोळं काय तुमचं कान डोळं आहे तर बघा की जरा जरा बघा वैस काय करते ती, काय नाही काय बोलते ती. लय पण आंधळं पण चांगलं नसतं, म्हणून म्हणलं लय आंधळं पण चांगलं नसतं.
आता माझ्या काय पाठीला डोळं नाही तर
माणसानं कधीतरी डोळं उघडावं काय डोळ्या माघारी जग आंधळं असतं म्हणते का नाही, तसं काम तुमचं झालंय. भोळ्याचा काळ राहिला नाही, चांगल्याचा काळ राहिला नाही. काय स्वार्थी पुटी आहे सगळं. सुधरा, एवढं चटकं बसले तरी सुधर नाही तुम्ही, एवढं पोळलंय तरी सुधर नाही. मग किती सांगायचं तुम्हाला, किती सांगायचं?
तू उग नाही ते माझ्या डोक्यात भरू नको.
हो का? तुम्हाला बोलू वाटलं बोला.
काय तुला सांगितलंय तेवढं तू काम करत जा, बाकीचं फालतू बोलत जाऊ नको. जग आंधळा आहे, डोळं नाही तर दिसना, डोळ्या माघारी कोण काय बोलतंय काय मी बघायला जातोय का चौकशी करायला जातोय?
मला येतंय, मी घेऊन दी नाही, मला येतंय ऐकायला.
हा
एवढं वरडायची काय गरज नाही. काय एवढं मला वरडून बोलायचं पण काय गरज नाही तुमची. आता लेकर नाही ती घरी, मला वरडून बोलायचं तर तुमचं काय काम नाही. मी काय चुकीचं नाही, मला मस्त पाठपासून माझं चालू आहे काम.
तुझं चालू आहे ना, मग मी पण काय झोपलो नाही. काय कुठं तर पळतोय, काय तर चांगलं होईल करायचं आहे आपल्याला, कुठं तर हातपाय हलवून कुठला तर व्यवसाय टॉपला न्यायचा आहे म्हणून काय नाही. तुम्ही घरातनं बाहेर गेलाही मागं कोण कसं बोलतंय तुम्हाला माहित आहे का?
अहो तुम्ही बघतच नाही, तुम्ही बघतच नाही, तुम्ही बघत नाही, त्यामुळं तुम्हाला माहित नाही.
तुम्ही मला ग बसाय सांग. अगं काय काय बघायचं काय नेमकं?
तुम्ही घरी नसता, तुम्ही 24 तास तुम्हाला काहीच माहित नाही, तुम्ही म्हणून असं बोलताय. काय खरं बोलणारचं तोंड दिसतं, लबाडाचं तोंड बारकं असतं.
हे खरण गुबाडन लबाडन हे असलं मला सांगूच नको.
नाही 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 नाही, लबाडाचं तोंड मोठं, लबाडाचं तोंड मोठं आणि खऱ्याचं मी ग बसणार नाही.
तुला फक्त सांगितलंय ना ग बसाय ग बसायचं का?
तुम्हाला जे करायचं ती तुम्ही करा, मला करायचं ती मी करेन. माझ्याच्यानं होत नाही ग बसायचं. मला ग बसाय सांगते ते. माझं काम चालूच आहे बहिणीनं. बघा इथं तुम्हाला दिसत असेल, इथं मी शेंगदाणे घेतले ते. माझं काम चालूच आहे. पण ह्यांना कसं झालं माहिती आहे का, लय झालंय व. बायको दिवस न रात्र आबती कष्ट करते, ही ह्यांना दिसत नाही. काय ह्यांना हे फक्त एकच दिसतं.
माझा सुटसुटीत आणि साधा प्रश्न आहे, आपल्या बुद्धीला वैरवाद नको. काय आपल्याला कुणाशी घेणं देणं नाही, कुणाला भांडायचं नाही, कुणाला बोलायचं नाही.
अहो एकाला टार्गेट करते ती, एकाला बोलते ती. तुमचं मेंदू चालत कसं नाही, मला हेच तुमचं काय कळलं नाही. कशी बोलते ती एवढं पण कळना. ह्यांचं म्हणणं काय, कुणी काहीही बोलू दे, तू लक्ष देऊ नको. नाही जर लक्ष दिलं तर ती किती बोलतेली नव, किती बोलतेली.
अगं ऐकून घे, तुला मी ह्याच्या आधी बी काय म्हणलंय, भुकणार कुत्रं चावत नाही.
अहो तुमचं चांगलं चाललंय म्हणून त्यांना भगवन आहे हो, भगवन आहे.
आ
तुमचं चांगलं चाललंय मग तुम्ही सुधरा की.
ऐकतं की स्वामी बघून घेतेल. स्वामींनी सांगितले त्या मार्गावर चालायचं, बाकीचं मला फालतू कळत नाही. प्रपंच आपला व्यवसाय आपण कसं टॉपवर न्यायचं हे बघायचं. का ही मला बोलतोय ते असा कुचका बोलतोय, येतोय बोलून जातोय, काय ते या घरचं आणून देतोय ते का खातोय आपण ते या घरचं म्हणून ते बोलतोय आपल्याला.
त्यानं त्याच्या घरचं तर काय खाल्लंच नाही, म्या तर वैयक्तिक काय खाल्लं नाही त्याच्या घरचं.
मग कशा पाय बोलतोय ते?
पण त्याला काय झालंय मलाच काय कळना. ती कशा पाय टार्गेट करते, कशा पाय मागं बोलते ती, का का त्यांचं काय चाललंय हेच काय कळलं नाही मला. कशा पाय अशा आमच्या संग वागते ती. दुनियात काय आम्हीच भेटलो होतो, मीच भेटलो ती मला बोलायला किंवा मला टार्गेट करायला. किती अडचणीतनं जाती ती. असं दोड म्हणलं की काय ना काय आहेच, असं दोड म्हणले काय ना काय आहेच. मग कुठपर्यंत ऐकून घ्यायचं? माणसापाशी सहनशीलता असते का नाही? का उगा ती मोरचं बोलते म्हणून आपण ऐकूनच घ्यायचं?
मोर्चाचा आणि मागच्याचा विषय काय घ्यायचा नाही. फक्त आपण काय करायचं?
अहो कसं आहे माहित आहे का, ही जी गबसली आजपर्यंत, तुम्ही जी म्हणता ना गबस कुणाला बोलू नको गबस, त्यांची वासना त्यांच्या संग, त्यांची वासना तर त्यांच्या संगच नाहीच सोडा काय, पण त्यांची इतकी बेकार वासना आहे, बोलायच्या पलीकडली वासना आहे.
मग
दुसरं जर चांगलं चाललेलं तर बघवत नाही, डोळ्यात चटणी माती पडती तीन वाटायची त्यांच्या, त्यांना काहीच बघवत नाही. मला एकच म्हणायचं आहे, कोणी कोणाला वाईट म्हणायचं नाही. त्यांनी जर मला वाईट बोलले, मी कशाला त्यांना वाईट बोलते, मी कशाला त्यांच्या वाटत होते. ती एक दिवस सुनका जाऊ देत नाही, कुठं नाही कुठं टोला हायच, पण भाद्रा घाट माझ्याशी एवढं लक्षात ठेव. काय घाट माझ्याशी आहे, तुम्हाला सगळ्याला सांगते, घाट माझ्याशी आहे. तुमचं किती जणांचं टोळ काय ती पण मला माहीत आहे, किती जण आहे ती पण मला माहीत आहे, कसं आहे कसं नाही.
काय मी हिला काय म्हणतोय, मेन मुद्दा सुटसुटीत आहे.
अरे दुसऱ्याच्या नावाची बदनामी करतोय का नाही तू? दुसऱ्याच्या नावाची, स्वतःची पण नावाची जरा ठेवू. काय मला सगळं मागलं काढायला लावू नको, लय नरड्याला माझ्या आलंय. तू सुधार, तुला अजून पण वेळ देते मी. तुझ्या चार आण्यात मेहंदी नाही, चार आण्यात, एवढं लक्षात ठेव. चार आण्यात उपकाराची नापकाराची भाषा करू नको. मी लय वेळा सांगितलं तरी तुझ्या मेंदूत शिर नाही. कुणावर तर घालून पाडून बोलतो, घालून पाडून बोलतो, दुसरं कळत नाही वेळ, दुसरी काय मीठ खात नाही ती काय? आ तूच लय जगात हुशार माणूस आहे काय? बास्कर घ्या आता, लय झालं. एवढं लक्षात ठेवू, सगळ्या दुनियाला कळतंय कोण कसं बोलतंय कोण कसं नाही. दुनिया काय एवढी येडी नाही काय, कळतं सगळ्याला.
अगं मी काय सांगतोय कळतं कळतं, तू बोलते कुणाला नेमकं मलाच काही कळत नाही.
ती कळणार हे ना, असं आहे बघा.
आ?
आता तुम्हीच बघा, हे असं आहे आमच्यात, ह्यांना कळणार नाही, कळून न कळण्यात शिरणार आहे तर, त्यामुळे हे असंच आहे. काय जी दुसरं मला बोलते ती ह्यांना कुणाला बोलत नाही ती ना, मी मला बोलते ती सगळेजण, मग मला वाईट वाटणार आहे ना.
अगं मध्ये तुमची भांडणं चालू होती म्हणून तुला गबासा सांगितले, कोण काय बोललं तर ध्यान देऊन तू बोलते गबासा. आई काय तुला कोण बोललंय कोण ते नेमकं सांग की.
सांगणार आहे की वेळ आल्यानंतर ना सगळं काढणार आहे, सगळं सांगणार आहे.
मग
वेळेची वाट बघावं माणसानं, वेळ ही चांगली असते, टायमिंग येऊ दे की त्याचा टायमिंग आल्यावर सगळं सांगते, सगळं दाखवते, सगळं काय असेल ती काढते मागचं. मग माझ्यापाशी पण लय आहे काय,
माझं मेंदू बधीर व्हायला लागला, तुला एक बोललं की तू दुसरं बोलायला लागली. फक्त तुला आता लाच सांगतो, इथनं पुढं कुणी बी बोलू दे, काय वरडाय ती वरडू दे, पण त्यांना अजिबात तू माघारी बोलणार नाही, अजिबात बोलायचं नाही,
दुसरं काय नाही बोलत. का नाही बोलायचं? मी नाही लाचारी पत करणार.
लाचारी पत्करायचं नाही विषय, फक्त बोलायचं नाही.
हां
आपल्याला कुणा संग वैरवाद करायचा नाही, बुद्धीला वैरवाद नको आहे.
अहो पण मला
वेळ आल्यावर सगळी कामं होणार आहे, ती मार्गी लागणार आहे, ती सगळं ऑटोमॅटिक होऊन जाणार आहे.
ऑटोमॅटिक होईल तो माझा जीव द्याल,
कोणी काय किती किती घ्यायचं आणि किती असायचं त्यात.
माझा जीव कामाकडे लक्ष लागा ना. तुम्ही माझं डोकं खाऊ नका, तुम्ही जावा आपलं.
काय?
मला जर परत भांडणाचा तुझा राडा जर इथं आल्या आल्या कळला की अशी तुमची बायको बोलली पिल्ली, कोण मला जर म्हणलं पिनलं तर तुला सुट्टी देणार नाही, घरात देखील ठेवणार नाही, घरातनं बाहेर काढीन तुला, लाच सांगून चाललोय.
बर.
परत बोलू देणार नाही.
मला घरातनं बाहेर काढा. मी माझ्या वाटत जाईल त्याला मी ढिलं सोडणार नाही, कळलं काय? ऐकून घ्या अजून एक वेळ. जे मला वाकडं चालत ना त्याच्या 20 पटीनं वाकडं चालणार, एवढं लक्षात ठेवायचं.
तुला सांगितलंय, डबल सांगायला जाऊ नको. मध्ये तुझ्या ह्याच कारणामुळे तुला घरातनं बाहेर काढली होती, पण आता जर बाहेर काढली तर घरात घेणार नाही.
हा, आता पण तीच करणार आहे तुम्ही. कोण कुणाला काढतंय बघू घे, कोण कुणाला काढतंय, कोण कुठं राहतंय ते.
हा.
मला तर बोलायचा तुमचा काय संबंध नाही. मी तुम्हाला बोलली नाही, तुम्ही मला बोलायचं नाही. जे मला वाकडं बोलतंय मी त्यांना बोलते. त्यांच्याकडे धरून जर मला बोलायचं असेल, मला भांडायचं असेल तर माझ्या संग बोलायचं नाही.
ए, लय बोटन पिटन त्रास करू नको तू, कळतं का नाही तुला?
शेवटचा निर्णय.